बसल्या बसल्या करता येईल अशा सोप्या आणि सूक्ष्म हालचाली आणि योगासनं. खूप सारा काम करणाऱ्या या हालचाली आहेत. दिवसाची सुरुवात ही तणावमुक्त आणि रिलॅक्स होण्यासाठी, टवटवीत आणि फ्रेश वाटण्यासाठी या हालचाली नक्कीच मदत करतील. सगळ्यांना करता येईल, सगळ्या एज ग्रुपमध्ये चालतील अशा या सोप्या हालचाली आहेत. तर सुरू करूया. व्हिडिओ सुरू झाल्यानंतर आपण बोलणार आहोत. व्हिडिओच्या शेवटी एक छानशी माहिती मी तुम्हाला देणारच आहे. तर व्हिडिओ सुरू करूया. छानपैकी तुमच्या आवडत्या बैठक स्थितीत बसा. कुठल्याही योगासनांची सुरुवात ही आपण शक्यतो दीर्घ श्वसनापासून किंवा शांत डोळे मिटून करायची. तर तशीच हे एक छोटंसं दिवसाचं सेशन आहे जे तुम्ही सकाळी सकाळी करू शकता. छानपैकी पाठीचा कणा सरळ, 2-4 साधारण श्वसन करा आणि लांब श्वास घेऊन लांब श्वास सोडा. आता आपल्याला आपल्या डोक्यापासून पायाच्या बोटापर्यंत सगळ्या शरीराला आपल्या आतल्या डोळ्याने बघायचंय, म्हणजे एक प्रकारे सजग करायचंय. आणि हळूहळू आता आपण डोक्यापासून पायाच्या बोटापर्यंत सगळे सांधे मोकळे होतील अशा हालचाली आज प्लॅन केलेल्या आहेत, अशी योगासनं प्लॅन केलेली आहे. तर छानपैकी उजवा हात हा उजव्या कानावर ठेवा आणि लाईट प्रेस करायचा आहे. तुम्ही खुर्चीवर बसून सुद्धा ह्या गोष्टी, ह्या हालचाली, ही योगासनं नक्कीच करू शकता. आणि लाईट प्रेस करून आता दुसऱ्या बाजूने करूया. 1, 2 आणि 3. ठीक आहे. आता हनवटी ही समोर टेकवायची आहे, मान लांब करा आणि आकाशाकडे बघायचं 3 वेळेला. आणि तुम्ही 10 पासून सुद्धा सुरुवात करू शकता. अगदी रिलॅक्स अशा या हालचाली आहेत. ठीक आहे. आणि परत मध्यभागी. आता आपल्या शोल्डरकडे लक्ष द्यायचंय. छानपैकी शोल्डर हे वर करा, खाली करा आणि परत गोलाकार करायचे. हात हे रिलॅक्स ठेवायचे आहे. फक्त आपल्या शोल्डर्सवर आपल्याला लक्ष द्यायचं आहे. अशा रीतीने आता विरुद्ध बाजूनी 1, 2, 3, 4 आणि 5. आता ना उजवा हात हा डाव्या गुडघ्यावर आणि डावा हात हा शक्य होईल तेवढा साईडनी आणायचा प्रयत्न करायचा. आणि बघा शरीरामध्ये ज्या आपल्या पाठीच्या मानेच्या ज्या मसल्स आहेत त्या कडक होतात, आणि ते काठिण्य घालवण्यासाठी, शरीराला हलतं करण्यासाठी, वंगण मिळण्यासाठी ही हालचाल खूप काम करते. आपण 3 वेळेला केलेलं आहे. आता हीच कृती डावा हात आणि उजव्या हाताने 1, 2 आणि 3 आणि धरून ठेवूया. छानपैकी डोळे बंद करा. या ठिकाणी तुमच्या शरीरामध्ये चेतासंस्थेला सुद्धा एक प्रकारचं स्टिम्युलेशन मिळत असतं, त्याचा आनंद घ्या. प्रत्येक योगासनं हे माइंडफुल म्हणजे मनाशी जोडले पाहिजे. याच्यावर आपण एक व्हिडिओ नक्कीच बनवणार आहे की माइंडफुल योगा म्हणजे काय. तर छानपैकी पाठीचा कणा लांब करा, मान लांब करा, पाठीचा कणा गोलाकार करा आणि छानपैकी समोरच्या बाजूने. परत एकदा करूया. मी ही कृती बाजूने तुम्हाला दाखवते. छानपैकी गोलाकार करा आणि अशा रीतीने. आणि बघा, तुम्हाला आत्ताच तुमच्या पाठीचा मणका हा छानपैकी हलता म्हणजे फ्लेक्झिबल, लवचिक झाल्यासारखा वाटत असेल. ठीक आहे, मला ही मार्जारासन खूप आवडतं आणि मी स्वतः सुद्धा करते. करताना तुम्हालाही नक्कीच आनंद येत असेल. तर आता आपण पुढचं काय करणार आहोत, तर छानपैकी पाय लांब करायचे, हाताला आधार द्यायचा आहे. आता मी कॅमेऱ्यासाठी या बाजूने केले कारण माझा मॅट मी आडवी केलेली आहे, पण तुम्ही अशा रीतीने पायाचे तळवे हे जवळ आणायचे आणि लांब न्यायचे. बघा बरं किती सोपं आहे. या ठिकाणी छानपैकी तुमच्या हाताने पाठीच्या कण्याला आधार सुद्धा मिळालेला आहे. ठीक आहे, नंतर दोन्ही पाय जवळ आणायचे, छानपैकी हात गुंफायचे आणि 3 वेळेला आपण उघडूया. श्वास घ्या, श्वास सोडा. आणि आता आपण हेच पाय लांब कोनासनात घेणार आहोत. या ठिकाणी दोन्ही हात हे छानपैकी ठेवायचे. श्वास घ्या आणि श्वास सोडत शक्य होईल तेवढं धरून ठेवायचंय. तुमचा हात इथपर्यंत पोहोचत असेल तरीही चालेल. आणि साधारण श्वास. नंतर परत एकदा श्वास घ्या, दोन्ही हाताची मूठ बांधायची आणि चक्की चलाना. सर्वांग सुंदर असा हा व्यायाम आहे. यात पोट, कंबर, सगळं शरीर हे हलतं होत असतं, म्हणून चक्की चलाना हे सुद्धा तुमच्या व्यायाम शेड्यूल मध्ये अंतर्भाव करा. आता विरुद्ध बाजूने करूया. 1, 2 आणि छानपैकी दोन्ही पायांमध्ये आपल्याला गोल काढायचं आहे. 3, 4 आणि 5. नंतर 1, 2, पाठीचा कणा सरळ समोर आणि पाठीमागे, 3, 4. आणि बघा काय बदल जाणवतोय मला नक्की लिहा. आणि नंतर परत श्वास घेऊन श्वास सोडायचा आहे. परत दोन्ही पाय समोर. आता कोणासनामधून आपण दोन्ही पाय सोबत आणलेली आहेत. छानपैकी श्वास घ्या आणि श्वास सोडताना अंगठे धरण्याचा प्रयत्न करायचा आहे. मात्र या ठिकाणी कमरेला ताण येत असेल तर तुम्ही किंचित गुडघे सुद्धा वाकू शकता. ठीक आहे, अशा रीतीने. आणि काही सेकंद धरून ठेवूया, परत श्वास घेऊया आणि श्वास सोडायचा आहे. आता परत हाताची मूठ बांधायची आहे आणि आपल्याला बोट चालवणे ही कृती करायची आहे. श्वास घ्या, सोडा. 2, छानपैकी गोलाकार मुठीची हालचाल करायची आहे. पाठीचा कणा समोर आणि पुढे अशी एक छानपैकी तुमच्या सर्वांग सुंदर असे हे दोन्हीही प्रकार आहेत, चक्की चलाना आणि बोट चालवणे. हे तुमच्या सकाळच्या व्यायामात तुम्ही नक्कीच अंतर्भाव करू शकता आणि मला सांगायला विसरू नका. ठीक आहे, आता विरुद्ध बाजूने 1, 2, 3, 4 आणि 5. आणि परत एकदा श्वास घेऊया आणि धरून ठेवूया. ठीक आहे, नॉर्मल ब्रीथ करा, साधारण श्वसन. परत एकदा श्वास घेऊन श्वास सोडायचा आहे आणि स्वतःबद्दल प्रेम व्यक्त करा. स्वतःशी संवाद साधायचा आहे की मी आजचा दिवस हा ऊर्जायुक्त सकारात्मक सुरू करणार आहे. परत श्वास घ्या आणि आता श्वास घ्या, दोन्ही हात हृदय चक्रावर जाणायचे आणि अशा रीतीने छोट्या व्हिडिओमध्ये आपण सर्वांग सुंदर असं सकाळचा प्रभावी व्यायाम आणि योगासनं याचा व्हिडिओ बनवला. तुम्हाला तो कसा वाटला तो नक्की कळवा. आणि हो, अशाच नवीन नवीन गोष्टींसकट मी आपल्या चॅनलवर नवीन गोष्टी तुमच्याशी शेअर करत असते आणि मला खूप छान वाटतं. असाच प्रेम असू द्या आपल्या चॅनलवर, आपण कनेक्टेड राहूया. धन्यवाद, भेटूया.